राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
माझ्या हमाल बंधूंनी जर रात्रभर झोपलं म्हणजे त्याला डेंग्यू मलेरिया होऊन लागला त्याचा कार्यक्रम. काय व्यवस्था करताय मार्केट यार्ड?
पहा ना किती घाण आहे पाहिजे.
फक्त बाजार समितीची व्यापाऱ्यांकडनं लूट करायची, फी वसूल करायची.
शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी लोक जागा नाही बरं का. नाही रात्री मुक्कामी जागा समजा एखादा शेतकऱ्या दोन दिवस माल अटकणार नाही, विकायना निलाव नाही जायचं, मग तिने झोपानं कुठे, माल कुठे?
तेच ना, हे शेतकऱ्याचा जाबीरभाई कुठे जाबीर?
गाळे क्या कर रहे?
हा शेण आहे ते.
शेतकऱ्याचा हा आरक्षण भूखंड आहे. इथं पूर्वी म्हणजे जास्त काळ नाही, दोन चार वर्षापूर्वी एक तीन तीनशे चारशे वाहन या ठिकाणी या तालुक्याच्या शेतकरी राजाचे लागत होते आणि त्या ठिकाणी या आरक्षित भूखंड हा शेतकरी राजाचा त्या कसा कसा यांनी अडकून ठेवला. हे या ठिकाणी फ्रूट मार्केट आणि फ्रूट मार्केटचा हंगामी जो फळ असा टरबूज असो, कैरी असो, आंबा असो, या ठिकाणी लावण्यासाठी हा शेतकरी राजाचा माल व्यापारी वर्गाला या ठिकाणी कुठलाही माल लावण्याला जागा नाहीये, व्यापाऱ्याला राहण्याची सोय नाहीये. उत्तम मोठमोठ्या गोष्टी दाखवल्या गेलेल्या आहेत. शेतकरी राजाला विश्रामगृह आहे, शेतकरी राजासाठी रेस्ट हाऊसपेक्षा भारी जागा आहे. म्हणजे तो शेतकरी राजा रात्रभर त्याने माल लावायचा, दिवसा अकरा बाराला निलाव होता तो उबगून पळून जायला पाहिजे माल सोडून सण. अशी अवस्था या मार्केट कमिटीची झालेली. आता हे बघा, या भूखंडावर बघा, हे अतिक्रमण, हा हे पूर्ण अतिक्रमण काढण्यासाठी आपण आज मार्केट कमिटीला अर्ज दिलेला आहे. हे संपूर्ण अतिक्रमण काढून आणि शेतकरी राजाचे वाहन लावण्यासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. म्हणून या ठिकाणी दुसरं बघतो हे कॅटल शेड, ज्या वेळेला गरज होती, पाऊस पडत नव्हता, चारा छावण्यांसाठी हे कॅटल शेड केंद्र शासनाने दिले होते, पण आता याची अशी काही आवश्यकता नाहीये. बाजार समितीत आठवडे बाजार भरतो एक दिवसाचा आणि आठवडे बाजार संपल्यानंतर हे सगळं गुरंढोरं मार्केट कमिटीमध्ये दिसले नाही पाहिजे. याचं कारण असं आहे की शेतकरी राजाच्या मालामध्ये फिरते ढोरं तोंड घालता, सुटलेल्या ढोरं तोंड घालता, व्यापाऱ्याच्या मालाला नुकसान पोहोचवता. म्हणून इतर दिवस शुक्रवार जर सोडला तर कुठल्याही पशु पक्षींचे या ठिकाणी निलाव झाला नाही पाहिजे, त्यांची कुठली दावण नाही पाहिजे. पण हा लाड कोणासाठी आणि कशापोटी का याचं उत्तर मार्केट कमिटीने द्यावं. बघा तुम्ही हा या संपूर्ण आरक्षण भूखंडा खाली करून तात्काळ या ठिकाणी जे या कसायांचं म्हणा, दलालांचं म्हणा किंवा ढोर विक्रेता खरेदीवाल्यांचे या ठिकाणी लाड का हे संपूर्ण खाली करण्यात यावा, अन्यथा यासाठी गोरक्षक समिती त्यांना विश्वासात घेऊन हे जन आंदोलन करू आम्ही. या ठिकाणी शुक्रवार नंतर कुठलाही उरढोर मार्केट कमिटीच्या आवारात दिसला नाही पाहिजे नियमानुसार.
मालेगाव महानगरपालिकेचं डम्पिंग ग्राउंड आपण बघितलं असेल, पण त्याच्याही पोटपेक्षा मोठं मार्केट कमिटीने डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे. म्हणजे मार्केट कमिटीने जिथं बोंब पाडायला पाहिजे या डायरेक्टर बॉडींनी, तिथं बोंब नाही पडू राहिले. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सिंगम स्टाईलने आपल्या मस्तपैकी ऍक्शन करायची आणि आपण दाखवायचं काहीतरी, मी मोठं काम करतो, मोठा तीर मारतोय. इथं लक्ष दे, या भागात या इथून वीसच्या वीस फूटच्या फुटावर या ठिकाणी रामवाडी म्हणून मी त्या ठिकाणचा रहिवासी आहे. रामवाडी, समर्थनगर, समर्थ कॉलनी आणि लिटिल एंजल स्कूल, मूकबधीर स्कूल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरोग्य या लोकांचं धोक्यात आलेले. या ठिकाणी आता आपण जेव्हा उभे पाच मिनिटं उभं नाही राहू वाटू आले, इतके सडलेले फळं, इतका सडलेला हा कचरा या ठिकाणी पडलेला आहे. तात्काळ मार्केट कमिटीने हा डम्पिंग ग्राउंड हटवा, अन्यथा सभापतींच्या घरी हे सगळे ट्रॅक्टर उचलून आंदोलन करल आणि त्यांच्या बोकांडी मारेल हे सगळं, हे सगळं कचरा उचलून सण. मार्केट कमिटीमध्ये तुम्ही जे एसीत बसलेले ना, त्या एसी मध्ये डायरेक्ट ट्रॅक्टर घालून देईल, कारण की हे या लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. हा डम्पिंग ग्राउंड तात्काळ हटवण्यात यावा.
नाही, म्हणजे कचरा टाकायला जागा आहे, शेतकऱ्यांना गाड माल विकण्यासाठी जागा नाही बा. विचार करा तुम्ही, म्हणजे कचऱ्यापेक्षा किंमत आहे शेतकऱ्यांची वाईट करतात.
मग म्हणजे हा त्यांच्या त्यांच्या शेतात जो आहे ना, हा हा सांभाळण्याचं कारण असं आहे, इथं मोठ्या प्रमाणात कचरा जमा करायचा, त्याला सडवायचं आणि त्यांच्या शेतात फुकट मार्केटच्या वाहनाने घेऊन जायचं.
खत खत घेऊन
ही अशी पॉलिसी, ही, ही पॉलिसीसाठी लोकांचं आरोग्य धोक्यात घालतात. म्हणजे शेखर दादा बोलले आता, जो शेतकरी राजाचं लावण्यासाठी जागा नाही, यांचा कचरा ठेवण्यासाठी मोठी जागा यांना.
खत आहे करता
खत झालं ते, ते त्यांच्या शेतात जातात.
जे शेतकरी आपले माल घेऊन येतात त्यांना अक्षरशः उन्हातानामध्ये कॉलेज ग्राउंडवर माल विकावा लागतो आणि एवढी मोठी जागा असताना म्हणजे हे जे साठवलेला हा कचरा आहे, हा कचरा सडून याचं खत तयार होतं आणि हे खत इथल्या स संबंधित जे काही संचालक असतील किंवा सभापती असतील त्यांच्या शेतामध्ये हे खत नेण्याचं काम म्हणजे शेतकऱ्यापेक्षा आणि शेती शेतकऱ्यांच्या मालापेक्षा यांच्या खताला आणि यांच्या कचऱ्याला किंमत आहे. एवढी वाईट अवस्था आज मालेगाव बाजार समितीमध्ये करून ठेवलेली आहे आणि एवढी एवढा मनमानी कारभार असताना देखील आज आम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या की नऊ वाजता निलाव चालू झाला पाहिजे. आता वाजले तुमचे बारा वाजून सात मिनटं झाले, अजून देखील निलाव झाला नाही. आणि शेतकरी सांगतायत की आम्हाला बिसलेरीच्या बाटल्या घेऊन पाणी प्यावं लागतं. एक शेतकरी म्हटला मी सहा बिसलेऱ्या पाणी पिलो. मग समजा त्यांनी एकशे वीस रुपये पाण्यासाठी घातले तर त्याला काय परवडणार आहे? मग ही बाजार समिती कशासाठी? त्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी सुद्धा पाण्याची शो व्यवस्था यांनी करून ठेवली नाही आणि जाहिराती यांच्या एवढ्या मोठ्या मोठ्या असतात, अरे बाप, ते पाहून शेतकरी घाळ होऊन जातो.
याचा अर्थ.
जागा तर नाहीच नाही, पण शेतकऱ्यांना देखील किंमत नाही आज या बाजार समितीमध्ये. म्हणजे तुमचा कचरा, तुमचं खत ठेवायला जागा आहे, इथं जनावर बांधायला जागा आहे, त्यांचं शेण फेकायला जागा आहे, परंतु शेतकऱ्यांना माल विकण्यासाठी आणि त्यांना थांबण्यासाठी व्यवस्था नाही. समजा शेतकऱ्याचा माल दोन दिवस विकला गेला नाही तर त्यांनी राहायचं कुठं, झोपायचं कुठं, खायचं कुठं, संडास कुठं करायची, लघवी कुठं करायची, एवढी वाईट अवस्था आज बाजार समी समितीमध्ये आहे. आणि आज जर आपण सभापतीची कॅबिन पाहिली, सचिवची कॅबिन पाहिली, त्याच्यामध्ये एसी, टेबल, खुर्च्या, अरे बाप, इतक्या महागड्या वस्तू तिथं आहेत.
आणि आज माझा शेतकरी, ज्या शेतकऱ्याच्या जीवावर ही बाजार समिती चालते, ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर ही बाजार समिती पोचली जाते, हे संचालक मंडळ आणि सचिव यांचे सगळे पोचले जातात, त्यांना सगळी व्यवस्था. आणि आज माझा शेतकरी शेतकरी हा कष्ट करून घाम गाळून रक्त गाळून जे
उन्हात उन्हात
उन्हाताना जे पीक आणतो आणि जो माल आणतो त्याला मात्र दिवस दिवसभर दोन दोन दिवस उन्हातानात रात्रीचा अपरात्री इथं बसवलं जातं. आज पाऊस चालू आहे.
कसं आहे सावली?
आता शेतकऱ्यांचे जर पाहिलं मक्याच्या टा जे काही ट्रॅक्टर आहेत त्यांना वरून काही व्यवस्था नाही, जर अचानक पाऊस आला तर या शेतकऱ्यांनी करायचं काय? याला सर्वस्वी जबाबदार इथली बाजार समिती, इथलं संचालक मंडळ, सचिव आणि याला तालुका उपनिबंधक सुद्धा याला जबाबदार आहेत, कारण हे त्यांचं काम आहे. आम्ही गुलाबभाऊंच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तीव्र आंदोलन करून हे आंदोलन ज्यावेळेस होईल त्यावेळेस इतिहास नोंद घेईल. कारण आता शेतकरी राजा जागा झालेला आहे. इतक्या दिवशी आम्ही सगळं सहन केलं, परंतु शेतकऱ्यावर चालणे आम्ही आता बिलकुल सहन करणार नाही. तुम्हाला न्याय द्यावा लागेल.